Welcome back to my YouTube channel. तर कशा आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळे ठीकच असाल. तर आज आमच्या गावामध्ये एक लग्न आहे, तर त्याच लग्नासाठी जाण्यासाठी मी रेडी झालेली आहे. तर ते लग्न तुम्ही पण बघा आणि मी या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. तर हा ब्लॉग बघा पूर्ण, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. चला.
गाईज, आम्ही सगळे जातोय.
असं नाही बोलायचं असतं, हसते. आज हा श्रद्धा ब्लॉग नसून तेजल ब्लॉग झालेला आहे आणि आम्ही निघालो लग्नासाठी. कुठे चाललोय? कुठे? चाफेरीला निघालो आम्ही आणि आम्ही कसे बसे बसलेलो आहोत.
नाही, कसे बसे?
बघा, इथे मागे चार, इथे चार, इथे दोन.
आम्ही सर्व बारीक सुरीक माणसं.
आणि ऑफकोर्स काकाही आहे.
तर तुम्ही बघू शकता आम्ही कसे बसलेलो आहे, एकदम चिपकून.
चॅनलचं नाव काय?
फ्रेंड्स, आता आम्ही पोचलेलो आहे, मंडपात बसलेलो आहे. काय ग? <laughs> तर बघा, आता आम्ही बसलोय सगळे. तर खूप गरमी होती आणि तुम्ही बघू शकता, असं एकदम मंडपाखाली बसलोय आणि कडक वरून ऊन आहे. ही बघा, तापली पूर्ण.
आत्ताच.
आत्ताच हा असं वाटतं ताप आलाय. हा ना, मग आणि खूप जास्त ऊन आहे गावी. आणि ही जी लाईट आहे ना, हे रिफ्लेक्शन ह्याचं मारते. वरती ऊन आहे खूप आणि हे पिंक कलर आहे म्हणून फेस एकदम पिंक दिसतोय. थांबा, दाखवते मंडप कसा दिसतोय. बघू शकताय, बघा तिकडे लग्न लागेल आणि आम्ही इकडे बसलोय. बघा, एवढी गरमी आहे तरी ह्या बघा कशा बसल्या आहेत जेवायला. ते बघा, आतू बघा, हे बघा ह्याच्यावर. आम्ही खूप गरमी आहे, खूप जास्त आहे बघा. खूप घाम पण आलेला आहे आम्हाला आणि तरी कसे बसे जेवायला बसलो. आणि ह्याच्यावरून एवढं तापतंय ना आम्ही, असं वाटते कोणतरी फ्राय करते आम्हाला, तव्यावर ठेवलंय. एवढं बापरे, गरमीने आम्ही पूर्ण पागल झालो. गाईज, आता आम्ही एका झाडाखाली आलेलो आहे आणि खूप बेकार सगळ्यांना गरमी झाली आहे. रुजुल, पाठी फिर. बघा, रुजुल बघा किती भिजली आहे आणि आम्ही दुसऱ्यांच्या गावी इतके गरमीने घामाघूम झालोय.
हिच्या कॅमेऱ्यामध्ये काय गोरे? अरे सीन काय असं माहितीये? अरे तिचा फेस आहे
तर खूप जास्त हे आहे, खूप जास्त. गाव बघा, हे बघा, पूर्ण गाव उन्हामध्ये आहे. जेवतायत उन्हात. आम्ही पण उन्हात होतो. हे बघा.
जस्ट आता जेवून आलो.
आणि जस्ट आता आम्ही जेवून आलो आणि बघा गरमीने, हे बघा, हे मला गरम झालंय. बघा, किती पण गरमी असू द्या, पण आतू बघा एकदम फ्रेश.
एकदम fresh,
एकदम जेवते, पण लाल रंग येतो कारण हे रिफ्लेक्शन पडते रेड, म्हणून रेड दिसते. पण आता जेवायला बसले.
खास वहिनीसाठी.
तर चला, आता आम्ही निघतोय म्हणून आतूला बाय करायला आलोय. बाय आतू.
बाय.
तू एकदम आज कडक दिसत.
सो फ्रेंड्स, ही भातगाव नदी आहे. तुम्ही बघू शकता काय व्ह्यू येतोय.
आणि खूप मोठी नदी आहे, खूप मोठी नदी आहे. फ्रेंड्स, आता आम्ही आमच्या गावी आलेलो आहे आणि खूप छान वाटतंय गावी येऊन, कारण खूप जास्त गरमी होत होती. आता बरं वाटते जरा. खूप बेकार वाटते गरमी. आमचं गाव ऊन आहे पण हे नाही आहे. ए वाव, काय फोटो येते बघ.
मस्त फोटो येत आहेत, मी पण येऊ?
हा बघ, आतुला येऊ दे इथे.
हे फोटो तर काढत नाही, व्हिडिओ तर.
हे काय फोटो येत आहे इथून या.
झुमरिया झुमरिया हो.
ए बाबू, काय करतोयस?
त्या दिवशी गेलात ना आपल्याला.
तर हा बघा बाबू कसा खेळतोय चप्पल.
मला चप्पल नाही भेटली येताना.
शी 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 शी. अरे ठेव. अरे काय खेळतोय?
चप्पल घालायची असते बेटा.
हो फ्रेंड्स, आता आम्ही फ्रेश होऊन निघालोय शिंदेवाडी जाण्यासाठी, कारण आम्ही खूप थकलो होतो. पण आमची एक पार्टी बाकी होती, ती पार्टी करण्यासाठी आम्ही चाललोय आता शिंदेवाडीमध्ये. आणि मला खूप जास्त दम लागलाय, धावत आलो खूप. हे बघा, धावतायत पाटी अजून पण. ती सौम्या ना, श्रुतीची छोटी बहीण, तिने आम्हाला पळवलं. तिने ते मागे.
बसली तुम्हाला घाबरून तिथंच मला घाबरून.
तर आम्ही विचार पण केला नव्हता की ही विहीर एवढी खोल असेल. तर तुम्ही ही विहीर बघू शकता. मला खरंच माझ्यात हिंमत नाही आहे. बघा ही विहीर किती खोल आहे. हे बघा ही विहीर, या विहिरीत पाणी आहे बघा, खूप खोल आहे.
अरे दाखव ना. मला फोन खाली पडला तर.
या विहिरीकडे आमचा लक्ष गेला होता. तिथून येता येता आम्ही आलो आणि फ्रेंड्स, आता ते कटवट करून जेवण झालेलं आहे. तर आता आम्ही जस्ट जेवलो आणि आता मी व्लॉग एंड करते. तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. चला, आजसाठी बस इतकंच. बाय.